नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सागर मात्र मुक्ताची समजूत काढतो की मी असं काही होऊ देणार नाही, तुम्ही काळजी करू नका. तेवढ्यात तिथे आदित्य येतो आणि लगेचच सावनी त्याच्याशी प्रेमाने बोलते आणि चल आपल्याला निघायचं आहे. तेव्हा आदित्य म्हणतो कुठे जायचं आहे आणि ती म्हणते कुठे म्हणजे काय, पुन्हा हॉटेलवर. तर त्यानंतर तो अनेक प्रश्न विचारतो, परंतु सावनी एवढंच म्हणते की आता आपण तुझ्या पप्पांना चोवीस तास दिलेले आहे. आणि त्यानंतर ती आदित्यला पुन्हा सोबत घेऊन जाते आणि हे बघून मात्र आता घरातल्या सगळ्यांना खूपच त्रास होतो आणि सगळेजण खूपच रडू लागतात. दुसरीकडे मात्र आता आदित्य पुन्हा सागरकडे बघतच असतो. इकडे मात्र सागर आता पुन्हा मुक्ताची माफी मागू लागतो, तुम्ही काळजी करू नका, पण हे सगळं नीट होईल, मला कळलंच नाही हे असं कसं झालं, तिने कसं काय हे सगळं फिरवलं, मला कळलंच नाही. तेव्हा मात्र मुक्ता सागरच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते तुमच्या रागामुळे हे सगळं घडलं आहे, छोटीशी चूक तुमच्याकडनं जी घडली आहे त्यामुळे माझ्या मुलीच्या आयुष्याचा खेळ झाला आहे, असं म्हणून मुक्ता आता त्याला खूप सुनावते. इकडे मात्र सागर पुन्हा पुन्हा तिची माफी मागतो आणि मी सगळं काही व्यवस्थित करेल, विश्वास ठेवा. आणि घरातल्यांना मात्र आता हे बघवत नसतं. दुसरीकडे मात्र सई धावतच येते आणि काय झालं म्हणून विचारते. तेव्हा मात्र सगळे आपापले डोळे पुसतात. तेव्हा सई म्हणते तुला सागर पप्पांनी मस्करी केली आहे का, पण मी त्याला सांगेल असं वागू नको, मी सगळं नीट करेल, असं म्हणून ती मुक्ताची समजूत काढू लागते. दुसरीकडे मात्र आता रूममध्ये आल्या आल्या आदित्य सावनीला अनेक प्रश्न विचारतो, त्यामुळे सावनी पाणी पित असते आणि ग्लास जोरातच आपटते आणि आदित्यवर चिडते आणि म्हणते काय चाललं आहे तुझं, तुला फार घाई झाली आहे का तिथे जायची, मला सोडून जायची, ठीक आहे मी तुला भेटायला सुद्धा तिथे येणार नाही, असं म्हणून आता पुन्हा रागाने पुढे जाऊ लागते. तर आदित्य लगेचच तिला मिठी मारतो, मम्मा सॉरी, मला माफ कर. आणि आता इकडे सावनी मात्र मनाशी खूपच खुश होते. आता मात्र चोवीस तासानंतर सई इथं असणार आहे आणि ती मुक्ता तिकडे फडफडत असणार आहे असं म्हणून ती खुश होते. इकडे सगळ्या वकिलांना मात्र आता सागर फोन लावून त्यांच्याकडनं ॲडवाईस घेतो, परंतु ते सांगतात की आता त्यांची केस स्ट्रॉंग आहे आणि तुमच्याकडे कुठलाही पर्याय शिल्लक नाही, तुम्हाला सईला त्यांच्या ताब्यात द्यावंच लागणार आहे. हे ऐकून मात्र आता त्यांना खूपच त्रास होतो. इकडे मिहीर आणि कोमलसुद्धा आलेले असतात की हे सगळं काय झालं आहे, स्वातीताई तुझा फोन आला म्हणून आम्ही निघून आलो घाईघाईत. मिहीर म्हणतो आत्ताच्या आत्ता आपण त्या बाईकडे जाऊ, नीचपणाचं सुद्धा लिमिट असतं, असं कोणी वागतं का, असं म्हणून तो आता सावनीला बोलू लागतो. दुसरीकडे मात्र आता मुक्ता आणि सागर खूप रडू लागतात आणि त्यानंतर आता मुक्ता प्रेमाने सईला भरवत असते. त्यानंतर मात्र सागर इंद्राला म्हणतो की मी खरंच जगातला खूप गरीब माणूस आहे, काय फायदा माझ्याकडे एवढा पैसा असून जर मी माझ्या कुटुंबाला सुख देऊ शकत नाही तर, माझ्यासारखा गरीब माणूसच कोणी नाही, असं म्हणून तो आता इंद्राच्या मिठीत खूपच रडत असतो आणि आता स्वातीलाही त्याची अवस्था बघवत नाही. दुसरीकडे मुक्ता मात्र प्रेमाने सईकडे बघतच राहते. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मिहीर आणि सागर एकमेकांशी बोलत असतात की उद्या सईला त्यांच्या ताब्यात द्यावं लागेल. इकडे मात्र मुक्ता आता सावनीशी बोलायला जाते. मी तुझ्या पुढे पदर पसरते, भीक मागते, हवं तर एका आईपासून तिच्या मुलीला वेगळं करू नको. तेव्हा सावनी मात्र तिच्यासमोर ॲटिट्यूडनी उभी राहते आणि बोलू लागते की जी मुलगी मुलगी तू करते आहे ना, तिला जन्म मी दिला आहे हे विसरू नको, त्यामुळे ती तुझी नाही माझी मुलगी आहे. हे मात्र आता सावनी मुक्ताला चांगलंच खडसावते आणि मुक्ता मात्र आता तिच्याकडे बघतच राहते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.